येते की संविधान मी बदलणार नाही. या मुलाखती झाल्यानंतर, परकला प्रभाकरणची मुलाखत झाल्यानंतर पंतप्रधान प्रत्येक सभेमध्ये आम्ही हे संविधान बदलणार नाही, तर त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बाबासाहेब जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाहीत, अशी तो गवाही देतो. तुम्ही आणि मोदी सारखेच आहात, काही फरक नाही. तुमच्यामध्ये आणि मोदीमध्ये फरकच नाही, म्हणून टाळ्या वाजवताय. काय का तुझा शपथ घेत, कोणाची शपथ? शपथ आईची शपथ घेता, पोराची शपथ घेता, खरं शपथ खोटी ठरली कोण पोरगा राहील. माझी शपथ आणि बोलतो शपथ खातो, मी शपथ खातो, मोदी सुद्धा तेच. आणि प्रश्न प्रभाकरण बाबासाहेबांच्या पाठीमागे बाबासाहेब नाही, त्या काय करण्याची आहे की मोदींचा जो आहे तो 2024 ते 2029 मध्ये घटना बदलणार की आणि पाहिजे. गवाही तो कोणा देतोय? देतो तो गवाही देतो, पण स्वतः म्हणत मी ही घटना नाही याची तो शाश्वत ठिकाणी देतो. पण शपथ घेताना आपल्याला माहिती आहे, शपथ आपल्याला ते खोटी आहे, समोरच्याला पटवलं मग पटवण्यासाठी जे असेल त्याला आयरनीवर घालून मी मोकळा. मोदी की तू बाबासाहेबांना आयरनी घाल की बाबा बदलून जात नाही. बदलती न बदल प्रश्न तू बदला काय. मोदी आणि घटना बदल पासून असेल मतदार काय मतदारामध्ये.